सर्व माळी समाजातील बंधू भगिनींना कळवण्यात येते की उद्या दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता माळी समाज मेळावा आयोजित केला आहे. तरी या मेळाव्यास आपण सर्व समाजातील बंधू भगिनींनी तसेच तरुण मित्र मंडळांनी या मेळाव्यास उपस्थिती दाखवावी, जेणेकरून आपल्या समाजातील विविध चालीरीती, परंपरा या सर्व विषयांवर चर्चा करून समाजात होणारे विविध उपाययोजना आपल्याला समाजात करता येतील. यासाठी आपण माळी समाज मेळावा आयोजित केला आहे. तरी हा माळी समाज मेळावा शहादा येथे सप्तशृंगी मंदिराच्या मागे हॉटेल अतिथी येथे आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती.